भास्कर जाधव ठाकरेंच्या शिवसेनेचे कोकणातले शिलेदार. भास्कर जाधव आपल्या राजकीय वक्तव्यांमुळे कायमच चर्चेत असतात. गुहागरमधील हेदवतड इथं झालेल्या सभेमध्ये खोतकीवरून त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. गुहागर तालुका ब्राह्मण सहाय्यक संघ भास्कर जाधव यांच्या विरोधात आक्रमक झालाय.
आणि ते आपलं नाही आणि तुम्हाला पहिल्यासारखं स्वतःच्या स्वतःच्या ओटीवर जाऊन बसायचं असेल तर त्याला मी काय करणार? मी काय करणार? मी काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. बिझनेस वरती आल्यानंतर वैद्याच्या ओटीवर या, दोडोली गेल्यानंतर निमकरांच्या ओटीवर या, आड्यात गेल्यानंतर माझ्याच्या ओटीवर या. अरे बाबा, तुम्ही तू अजिबात राहू. तिकडे तुझ्या गावाकडे बाळूमामाच्या ओटीवर या. तुम्हाला त्या ओटीवर बसायचं असेल, तुमच्यामध्ये मी असा बसतो उठतो, तुम्हाला जर नको असेल आणि तुम्हाला तिथे जाऊन पाणी भरायचं असेल तर मी काय करू शकतो? मी काय करू शकतो? तुमचं नशीब तुमच्या बरोबर, मला काही चिंता नाही.
भास्कर जाधव यांचं हेच विधान ब्राह्मण सहाय्यक संघाला खटकलं आणि यावरून पत्रप्रपंच सुरू झाला. गुहागर तालुका ब्राह्मण सहाय्यक संघानं भास्कर जाधवांना उद्देशून पत्र लिहिलं, ज्यात म्हटलं, स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी गुहागर तालुक्यातील ऐक्याला भास्कर जाधव बाधा आणत आहेत. राजकीय प्रवासात भास्कर जाधव यांनी ब्राह्मण समाजातील अनेक उंबरठे आणि ओट्या झिजवल्या आहेत, अशी टीका पत्रात करण्यात आली. तर हे पत्र लिहून देणारा अनाजी पंत कोण, असा खरमरीत सवाल भास्कर जाधवांनी केलाय. गुहागरच्या इतिहासात पहिल्यांदाच आपल्यामुळं ब्राह्मण समाजाची पंचायत समिती सभापती झाली, अशी आठवणही जाधव यांनी करून दिली. गुहागर तालुक्यातील लेखणीचा दहशतवाद आपणच संपवला. मी येण्यापूर्वी गुहागरमध्ये विरोधी पक्ष निवडणूक हरला की त्याच्या घरावर दगड पडायचे. हा दहशतवाद आपण गुहागरमध्ये आल्यानंतरच संपला. हेदवतड इथल्या भाषणात मी कुठेही ब्राह्मण या शब्दाचा किंवा जातीचा उल्लेखही केला नव्हता, परंतु माझ्या एका वाक्याचा संबंध तुम्ही समाजाशी जोडलात. तर मग तुम्ही पत्र काढून माझ्याबद्दल जे लिहिलं आहे ते मराठा समाजात जाऊन मी सांगावं का, असा सवाल जाधवांनी प्रत्युत्तरादाखल लिहिलेल्या पत्रात केलाय.
गुहागरमधील झालेल्या सभेमध्ये खोतकीबद्दल भास्कर जाधव यांनी वक्तव्य केल्यानंतर ब्राह्मण समाज आक्रमक झाला. एका पत्राद्वारे ब्राह्मण समाजाने भास्कर जाधव हे आपल्या राजकीय फायद्यासाठी गुहागरचं ऐक्याला बाधा पोहोचवल्याचे देखील आरोप ब्राह्मण समाजाने पत्राद्वारे केलेले आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये या वक्तव्याचे पडसाद कशा पद्धतीने कोकणातील एकंदरीत वातावरणामध्ये पसरतात आणि भास्कर जाधव या सर्व वादळाला कसे थोपवणार याकडे आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
या वादात आता हिंदू महासंघानं देखील उडी घेतली आहे. परिणामी जाधव विरुद्ध ब्राह्मण वाद आणखीनच पेटलाय.
भास्करराव, तुम्ही कोणाच्या मतांवर निवडून आलाय कोणी तुम्हाला पाठिंबा दिलाय, कोणी विरोध केलाय, हा आताचा विषय नाहीच आहे. मग तुम्ही कशासाठी ब्राह्मण समाजाला अप्रत्यक्षरित्या सुद्धा टार्गेट करत आहात? येणाऱ्या निवडणुकीमध्ये ब्राह्मण समाज जर जागा झाला आणि जर त्यांनी विरोध करायचा प्रयत्न केला तर निवडणुकीचा निकाल गुहागरमध्ये निश्चित बदलू शकतो, याची आपण जाणीव ठेवावी.
आपणाला कुणा एका समाजाला दुखावायचं नाही असं जाधव सांगतायत. तर ब्राह्मण समाजाच्या भावना दुखावल्या गेल्यात, त्यामुळं आता हा वाद थांबणार कसा हा खरा प्रश्न आहे. रत्नागिरीहून समीर जाधवसह ब्युरो रिपोर्ट, पुढारी न्यूज.
रक्षाबंधनाच्या दिवशी.